तर हाय गाईस, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सध्या आम्ही चाललोय बघा काष्टीला. काष्टीला चाललोय ना?
हा, काष्टीला.
काष्टीला का कुठे आहे ते एवढं नाही माहिती बघा. तर चला आज आम्ही चाललोय बघा बर्थडे पार्टीसाठी. का तर आम्हाला बर्थडे साठी इन्व्हाइट केलं होतं, तर त्यासाठी आम्ही चाललोय बघा. घरनं काय ब्लॉग घ्यायचं ध्यानात राहिलं नाही, त्यात मध्ये लाईट पण नव्हती आणि लय काही गडबडीत आवरलं. पाऊस बी येत होता जरा, परत येत थांबत होता, येत होता थांबत होता. मग आता थांबलाय. आता फायनली आम्ही चाललोय बघा. तर चला आपण जाऊया बर्थडेला. तर आता दोन तीन शब्द दादा बोला बोला आता.
तर चला आपण जाऊ बर्थडेला आता. अं, तर अं, प्राप्ती प्राप्तीचा भाऊ आहे प्र प्रणय का काहीतरी I think नाव आहे त्याचं बरं का, माझ्या लक्षात नाही नाव. पण आता त्यांनी फोन केला होता की बर्थडेला या म्हणून तुम्ही. तर आता आम्ही चाललो बर्थडेला आणि अं, शुभम सर गेले ऑलरेडी पुढे. तर आपण जाऊ आता मागून काष्टीला. चला जाऊया.
फायनली मित्रांनो आता आम्ही आलो हॉटेलमध्ये. तर आता आतमध्ये जायचंय बघा. अजून बर्थडे स्टार्ट झालाय का नाही माहिती नाही. चला आता.
नंतर बरीचशी जण ओळखतात, अवघड आहे. तर चला जाऊ आता वर बघू. तर मित्रांनो सरांनी बोलावलं होतं आणि बर्थडे बॉयच्या मम्मीने पण बोलावलं होतं. सर काय म्हणत?
वाढदिवस अ, खूप छान अशा पद्धतीने पार पडलेला आहे. या बर्थडेचं माझ्याकडे अँकरिंग होतं आणि मी त्या वाढदिवसाचं अँकरिंग केलं आणि रील स्टार Divya Jadhav यांना मी इन्व्हाइट केलं होतं वाढदिवसानिमित्त आणि त्या माझ्यासोबत आज आहेत आणि आम्ही खूप छान अशा पद्धतीने बर्थडे सेलिब्रेशन केलंय. अ, आणि गिफ्ट गिफ्ट त्यांनी त्यांनी गिफ्ट काय केलंय, मोबाईल गिफ्ट केलाय. मोबाईल लहान मुलाला कोण मोबाईल गिफ्ट करतं का? अं, दिव्या मॅडमने त्यांना मोबाईल गिफ्ट केलाय. अरे बाप रे, ये क्या हुआ? हे प्रभु, हे हरे राम कृष्ण जगन्नाथ.
कुठे मोबाईल काढा बरं. गिफ्ट गिफ्ट सगळे इथंच आहे, बघितलं बघा.
इथं आहेत आणि अचानक आम्ही उचलू, अचानक आहे ना, अचानक गिफ्ट आम्ही उचलू शकतो अचानक. आता हे जेवढे गिफ्ट आहेत ना, आमची एक गिफ्ट त्याला खूप आहे, एवढं आम्ही मोठे गिफ्ट दिले म्हणजे दिव- दिव्या मॅडम दिले म्हणून.
म्हणजे आमच्या सगळ्यांचे एक
कधी आता आम्ही डान्स हॉल आता रिकामा झालाय.
आता रिकामा झालं सगळे.
हॉल तुम्ही बघताय, हॉल पूर्ण रिकामा झालाय, पूर्ण पूर्ण रिकामा झालाय. आणि आता डान्स करणार आम्ही सगळे, सगळे डान्स करणार, टोटल फुल जण.
अरे गिफ्ट दिलेलं मित्रांनो आम्ही. डॉन ओपन कर.
काय त्याच्यामध्ये आता समजेल आपल्याला. अरे जाऊन दे,
अरे साऊंड आहे रे. अरे इकडे दाखव की साऊंड. ओपन कर त्याला, ओपन कर, ओपन कर वरून इकडे.
थांब थांब थांब, इकडे घे फोन.
साऊंड दिला मित्रांनो यार.
साऊंड दिलाय, ही पिन नीट ठेव. थांब इथे घे. उद्यापासून प्रॅक्टिस करायची हा? काय
नाही केलं की साऊंड घेऊन जाणार बघ सर.
हा काय हे कोणी दिलंय?
हा चालू कर, चालू कर, ऑन कर. नाही बा जाऊन बिघडली ती. <laughs>
इथे बटन असत. हो हा, हे कोणी दिलंय?
Welcome to M C Music World. Bluetooth mode.
हे दिव्या मॅडमने दिले, दीदीने दिले. हा हे घे. आपण कनेक्ट करायचं का? कनेक्ट करूयात आपण. एक मिनिट हा, कनेक्ट करतो.
विषय असा झाला की आम्हाला गिफ्ट आणायचं होतं, पण पाऊस पण येत होता, त्यामुळं आम्ही तसं काय काय मध्ये आलो निघून.
मोबाईल एक एक टक्का चार्ज राहिला फक्त, आता स्विच ऑफ
गिफ्ट काय आणायचं लक्षात नाही राहिलं. ते सरांनी आणलं हे गिफ्ट, सरांनी आणलं गिफ्ट हे, पण आमच्या पूर्ण टीम कडून झालं असं म्हणता येईल.
नाही नाही
होय सर, बरोबर ना?
हो पूर्ण केलं. आणि माझा मोबाईल आता स्विच ऑफ झालाय. आता हे प्ले करायचं होतं, आता तुमचा मोबाईल कनेक्ट करा, करा त्याला.
तर मित्रांनो आता सध्या आम्ही जेवायला चाललोय.
पायऱ्या नाही उतरा, जेवण करायचंय.
सर घेऊन चालल्यात. सर चला, तिथून पायऱ्यानं उतरायचं खाली. आता कुठं जायचं? पार्क पार्क खाली जायचंय. चला. पण मी दिसलोय काय त्यात? आई माहिती उलटा कॅमेरा लावलाय मी. सर दिसत असेल का बघा बरं.
दिख रहा दिख रहा, ये मेरा ब्लॉग है.
मुंडकं नाही ना कटत माझं.
नाही पट.
चला आता
पैसे बघा खाली माणसाचे.
आता आपण आता आपण जेवण करू आणि जेवण केल्यानंतर आम्ही आमच्या फोर व्हीलरमध्ये जाणार आहे. फोर व्हीलरचं नाव आहे Splendor plus Shine is equal S P Shine.
<laughs> Mercedes जेवण आहे. तर चला आता हेच नाही हॉलमध्ये.
सध्या आम्ही जेवायला आलोय, पण
माझ्या तोंडाला पाणी सुटलं आता, काही सुचत नाही.
तर जेवण करायचंय.
सगळं हॉल मोकळा झालाय आता सध्या. का म्हणा, जेवण वगैरे घेतलेलं आहे. ओके.
मैं तो मैं- मेरे को तो खाना पसंद है. मैं शौकीन हूँ खाने का, मुझे खाना अच्छा लगता है.
म्हणून गुलाबजाम धुवून घेतले.
हा, इथे एकच आलंय.
I love the gulab jamun.
गुलाबजामची साईज केवढी आहे. चला, जेवण बिवण करून मस्त.
मेरे को ठंडी रोटी पसंद नहीं.
तर गाईज, तुम्हाला माहिती का, हे ना परत जेवायचं जेवण आणण्यासाठी परत गेल्यात. लय अवघड होतं आता. येते ना बघा आला. आपला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता आमचं जेवण वगैरे झालं, आता सध्या आम्ही चाललो बघा घरी. आणि कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि जे नवीन असतात त्यांनी प्लीज र channel subscribe channel sub please request आहे, प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करत जावा, लाईक करत जावा, शेअर करत जा. बाय बाय, धन्यवाद, नमस्कार, बाय.